shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाची खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ रोवली, मुलींना शिक्षणाची दारे खुली करून दिली असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. महानगरपालिकेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जगताप बोलत होते. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिक विधाते, सुरेश खरपुडे, ज्ञानेश्वर रासकर, जल अभियंता परिमल निकम, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, आनंद पुंड, बंडू इवळे उपस्थित होते. मालेगाव परिसरातील वाघ गल्ली येथे वॉशिंग सेंटरवर इलेक्ट्रिक मशीनचा शॉक लागून अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे. ओम राजू चव्हाण असे मृत तरुणाचे नाव आहे. वॉशिंग सेंटरच्या चालकाने निष्काळजीपणा केल्याने तरुणाचा शॉक लागून मृत्यू झाल्याची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. मृत ओम याचे काका किशोर माणिक चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. स्वामी समर्थ वॉशिंग सेंटरचा मालक श्रीपाद पांडुरंग वाघमारे यांनी निष्काळजीपणा केल्यामुळे ओम याचा शॉक लागून मृत्यू झाल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शेंदवाड करत आहेत. नगर शहराचा विस्तार होताना बाजूची उपनगरे महापालिकेत समाविष्ट झाली. नागापूर परिसरात केडगाव बुरडगाव रोड, तपोवन रोड, बोल्हेगाव फाटा परिसर, औद्योगिक वसाहत, कल्याण रोड, वडगाव रोड, पिंपळगाव रोड अशा उपनगरांमध्ये प्लॉट झाले आहेत. बांधकाम व्यावसायिकांनी बांधकामे केल्यानंतर हे प्लॉट महापालिकेच्या मालकीचे झाले. त्यावर विकास कामे झाली नसल्याने तेथे बाबळीची झाडे, गवत उगवले. दरवर्षी पावसाळ्यात डासाचे साम्राज्य वाढते. मोकळी जागा असल्याने साप, विंचू बाजूच्या घरांमध्ये येतात. काही अवैध व्यवसाय अशा ठिकाणी सुरू असताना या प्रकरणामुळे बाजूची नागरिक त्रस्त होतात. नागापूर भागात राहणाऱ्या महिलेचा विनयभंग केल्याची घटना बुधवारी घडली. याबाबत छत्तीस वर्षीय महिलेने फिर्याद दिली आहे. विजय पाटोळे याच्यावर M I D C police ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार नेहुल करत आहेत. शहरातील स्टेशन रोडवरील शिवनेरी चौकात असलेली गावठी हातभट्टी दारूच्या दुकानाचा अड्डा कोतवाली पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. पोलीस शिपाई सूरज कदम यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून वैभव दत्तात्रय मोरे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी सत्तावीस हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दोनशे सत्तर लिटर दारू जप्त केली आहे. शिवनेरी चौकात दारू अड्डा सुरू असल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.